आपल्या घरी जास्तीचे पाहुणे आले की आपल्याला स्वीट पदार्थ काय बनवायचा आपण विचार करतो. त्यावेळी जर तुम्ही विचार करत असाल तर ही रेसिपी तुमच्यासाठीच आहे. 10 ते 15 लोकांना पुरेल एवढी आज आपण शेवयाची खीर बनवणार आहे. त्यामुळे रेसिपी एकदम सोपी आहे, शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. दाटसर अशी आज आपण शेवयाची खीर बनवतोय आणि चवीला म्हटलं तर एक नंबर अशी ही खीर आहे. आणि 15 लोकांसाठी आज आपण ही खीर बनवत आहे. त्यासाठी मी पातेलं घेताना ना मोठंच घेतलेलं आहे. जास्ती लोकांसाठी बनवायची असेल तर आपल्याला पातेलं मोठंच घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा ना तूप घालून घ्यायचं आहे. तुपामध्ये आपल्याला ना मनुके फ्राय करून घ्यायचे आहेत. मनुके हे तुपामध्ये पहिल्यांदा फ्राय करून घ्यायचे आणि नंतर जर आपण मनुके तुपामध्ये फ्राय करून जर खिरीमध्ये घातले ना तर खीर फुटत नाही. जर आपण मनुके तसेच ना खिरीमध्ये घातले तर काय होतं, कधी कधी खीर फुटल्या जाते. त्याच्यामुळे आपल्याला मनुके जे आहेत ना ते तुपामध्ये फ्राय करायचे आहे. त्याच तुपामध्ये काजू बदाम आणि मी खारकीचे ना बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत, तेही घालून घेतलेले आहेत आणि पिस्ताही घालून घेतलेला आहे. आता हे सर्व ड्रायफ्रूट ना आपण लो फ्लेमवरती चांगलं ब्राऊन कलर येईपर्यंत ना तुपामध्ये ना भाजून घेणार आहे. छान भाजून घेतल्यानंतर इथं मी एका प्लेटमध्ये सर्व ड्रायफ्रूट काढून घेतलं आणि त्याच तुपामध्ये आता आपण ना शेवाळ्या भाजून घेणार आहे. ह्या शेवाळ्या पहिल्यांदाच भाजलेल्या असतात, परंतु आपण जर ह्या तुपामध्ये नंतर भाजून घेतल्या ना तर खिरीमध्ये खाताना छान लागतात. त्याच्यामुळे आपल्याला तुपामध्ये थोड्याशा भाजून घ्यायच्या आहे. तर आज आपण 15 लोकांसाठी खीर बनवतोय, त्यासाठी आपण पाकिट घेताना ना चेरीचं आपण 30 रुपयाचं एक पाकिट घेतलेलं आहे शेवाळ्याचं. आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला शेवाळ्या भाजल्यानंतर आता आपल्याला दूध वतून घ्यायचं आहे. पहिल्यांदा आपण 2 लिटर एवढं दूध वतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला चमच्याने ना शेवाळ्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. आणि आपण 15 लोकांसाठी खीर बनवतोय, त्याच्यामुळे इथं बघा मी खवा घेताना ना आतपाव खवा घेतलेला आहे आणि वजनी प्रमाणात म्हटलं तर 125 ग्रॅम एवढा खवा घेतलेला आहे. आपल्याला तो दुधामध्ये घालायचा आहे आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपण इथं साखर घालून घेणार आहे. वाटीने आपण 1.5 वाटी घालून घेतलेला आहे साखर आणि वजनी प्रमाण म्हटलं तर आपण 400 ग्रॅम एवढी साखर घालून घेतलेली आहे. तीही आपण आता दुधामध्ये मिक्स करून घेतली. आता आपल्याला खीर चांगली शिजू द्यायची आहे. लो फ्लेमवरती शिजवायची खीर, त्याच्यामुळे ती छान अशी शिजल्याही जाते आणि दाटसर पण होते. त्याच्यामुळे इथं बघा आपण लो फ्लेमवरती ना ही खीर छान अशी शिजवून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये जो आपण खवा घातलेला आहे ना तोही चांगला मिक्स होतो. त्याच्यामुळे इथं लो फ्लेमवरती शिजवल्यानंतर शेवटला आपल्याला ना खिरीमध्ये ड्रायफ्रूट जे आपण तुपामध्ये भाजून घेतलं होतं ना, मनुके, काजू, बदाम, पिस्ता आणि खारकीचे आपण बारीक असे तुकडे करूनही घालून घेतलेले आहेत खिरीमध्ये. आणि जर तुम्हाला ना खिरीमध्ये शेवाळ्याच्या चारोळी आवडत असेल ना तरी तुम्ही चारोळी देखील घालू शकता. आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी देखील चालणार आहे. आपली खीर छानच होणार आहे, कारण आपण त्याच्यामध्ये खवा घातलेला आहे ना, त्याच्यामुळे जी खीर आहे ना ती एकदम दाटसर अशी झालेली आहे. खिरीमध्ये आपण 2 लिटर पहिल्यांदा दूध घालून घेतलं होतं आणि नंतर बघा मी अर्धा लिटर एवढं दूध घातलेलं आहे. जवळजवळ 2.5 लिटर दुधाची आपण खीर बनवलेली आहे. मस्त दाटसर अशी ही खीर झालेली आहे. व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ तुम्ही सर्वांना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.